नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण तुळजापूर मंदिर ट्रस्ट यांच्या ज्या जाहिरात आली होती त्याचा या ठिकाणी कट ऑफ आलेला आहे. थोडक्यात तो कट ऑफ लागलेला आहे. त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्यांनी एका जागेसाठी दहा उमेदवारांना बोलावलेलं आहे. तरी आपण कसे किती मार्कपर्यंत बोलवलं आहे ते पाहूयात. पोस्ट आहे पहिली असिस्टंट मॅनेजर धार्मिक, पहिला उमेदवार एकशे शहात्तर, शेवटचा उमेदवार आहे तीस नंबरचा एकशे अडुसष्ट. त्यानंतर पोस्ट आहे नेटवर्क इंजिनियर, पहिला एकशे अठ्ठावन्न मार्कावाला आणि दहा नंबरचा एकशे छत्तीस. पोस्ट हार्डवेअर इंजिनियर, पहिला उमेदवार एकशे ब पन्नास मार्काचा आणि दहा नंबरचा उमेदवार एकशे अडतीस मार्काचा. त्यानंतर आहे सॉफ्टवेअर इंजिनियर, पहिला उमेदवार एकशे बावन्न आणि दहा दहावा उमेदवार आहे एकशे बत्तीस. पोस्ट आहे अकाउंटंट, एक पहिला उमेदवार एकशे बावन्न, एकशे छत्तीस. Public relation officer, first candidate आहे एकशे सहासष्ट मार्कावर आणि या ठिकाणी शेवटचा कॅन्डिडेट आहे एकशे बेचाळीस मार्कावर. त्यानंतर आहे post head of mass media, first उमेदवार आहे एकशे चव्वेचाळीस आणि वीस नंबरचा उमेदवार आहे एकशे सोळा. पोस्ट कस्टडियन अभिरक्षक अभिरक्षक फर्स्ट कॅन्डिडेट एकशे बेचाळीस आणि शेवटचा आहे दहा नंबरचा एकशे तीस मार्कावर. त्यानंतर आहे स्टोअर कीपर, फर्स्ट कॅन्डिडेट एकशे सत्तर आणि दहाव्या नंबरचा उमेदवार आहे एकशे छप्पन. तरी विद्यार्थी मित्रांनो, आपणास जर ही पी डी एफ हवी असल्यास व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक दिली आहे, त्यावर हा निकाल सदर निकाल आपण पाहू शकता. पोस्ट आहे सेक्युरिटी इन्स्पेक्टर, पहिला उमेदवार आहे या ठिकाणी एकशे शहात्तर मार्कावर आणि तीस नंबरचा उमेदवार आहे एकशे अठ्ठावन्न मार्कावर. त्यानंतर post sanitary inspector, first candidate आहे एकशे बत्तीस आणि शेवटचा उमेदवार आहे तीस नंबरचा एकशे चार मार्कावर आहे.
त्यानंतर आहे assistant public relation officer, first candidate एकशे सहासष्ट आणि शेवटचा आहे एकशे ती एकशे छत्तीस. Post assistant security inspector first आहे एकशे बहात्तर आणि या ठिकाणी जो शेवटचा आहे तो सत्तेचाळीस नंबरचा, सत्ते सॉरी तो आहे साठ नंबर, तो आहे साठ नंबरचा या ठिकाणी एकशे छप्पन मार्कावर. त्यानंतर पुढं पाहूया असिस्टंट सॅनिटरी इन्स्पेक्टर, पहिला उमेदवार आहे एकशे बत्तीस मार्क आणि शेवटचा उमेदवार पाहूया. शेवटचा उमेदवार आहे शंभर मार्कवाला. त्यानंतर आहे प्लंबर, फर्स्ट कॅन्डिडेट एकशे बासष्ट. या काही एकच जागा होते, त्यांचे एकाच दहा बोलवलेले. दहा नंबरचा मुलगा आहे एकशे आठ. त्यानंतर आहे मेसन, फर्स्ट कॅन्डिडेट एकशे वीस आणि शेवटचा आहे सत्तर मार्कावर. त्यानंतर पोस्ट आहे वायरमॅन, फर्स्ट कॅन्डिडेट आहे या ठिकाणी एकशे अठ्ठ्याहत्तर आणि जवळजवळ वीस नंबरचा उमेदवार आहे एकशे अडतीस. त्यानंतर पोस्ट असिस्टंट क्लर्क टायपिस्ट, याच्या चांगल्या जागा होत्या या ठिकाणी, तरी आपण पाहू एकशे सत्तरवाला पहिला आहे आणि यांनी किती जण बोलावलेले आहेत ते पाहूयात. जवळजवळ शंभर उमेदवारांना संधी दिलेली आहे. एकशे बेचाळीस मार्क कवर आहे. पहिला आणि शेवटचा उमेदवार आपण पाहत आहोत. त्यानंतर पोस्ट आहे कम्प्युटर असिस्टंट, फर्स्ट कॅन्डिडेट एकशे अठ्ठेचाळीस, दहा नंबरचा उमेदवार आहे एकशे सोळा. त्यानंतर पोस्ट आहे प्यून, प्यूनची पोस्ट फर्स्ट उमेदवार आहे एकशे ऐंशी आणि शेवटचा उमेदवार आहे या ठिकाणी जेवढे मुलं बोलावले आहेत तर या ठिकाणी शंभर नंबरचा जो उमेदवार आहे त्याला मार्क आहेत एकशे अठ्ठेचाळीस. अशा पद्धतीने ही तुळजापूर मंदिर ट्रस्टची यादी आहे. त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी एकास दहा बोलवलेले आहेत. यानुसार सदर यादी आहे ही. तरी विद्यार्थ्यांनी हे लक्षात घ्यावे.